राज्यामध्ये तुम्ही बघताय काय, तिथे जी घटना झाली त्याच्यात जे सॉफ्ट टार्गेट असतात, म्हणजे पुण्याचं बघा, एवढं मोठं ड्रग रॅकेट पुण्यात झालं, एवढा मोठं हॉस्पिटलची केवढी बदनामी संपूर्ण राज्यात नाही देशात झाली, एवढा मोठा ड्रग माफियाबद्दल राज्याचे गृहमंत्री म्हणले की मी ते सगळं एक्सपोज करणार आहे आणि नावं देणार आहे. मी स्वतः तुमच्याशीच पुण्यात बोलताना म्हणले होते की या राज्याचे गृहमंत्री जर ड्रग माफियाचं कंबरडं मोडण्याचं काम करत असतील तर सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही गृहमंत्र्यांच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहू. इथल्या इन्क्वायरीचं काय झालं पुण्यामध्ये, पुढे काय झालं त्या ड्रग्सचं, काहीच नाही झालं. आरोप प्रत्यारोप झाले, रात गई बात गई, सगळे विसरून गेले. मी नाही विसरलेले, कारण का ड्रग्ज हा एक खूप वाईट गोष्ट आहे आणि गृहमंत्र्यांनी एवढा मोठा जर पुण्यामध्ये झाला असेल विषय तर तो अर्धवट टाकून चालणार नाही.
ताई, काल अजितदादांनी पुन्हा एकदा बारामती लोकसभेसंदर्भात वक्तव्य केलेलं आहे की आम्ही योग्य उमेदवार बारामतीमध्ये देणार आहोत.
माझ्यासाठी ही लोकशाही आहे, दडपशाही दिल्लीत चालते आणि ते दिल्लीत आणीबाणी चालली ते ज्या पद्धतीने आम्हाला पार्लमेंटमधून काढण्यात आलं किंवा सगळं वन वे चालतं. आता तुम्ही बघताय चार बिलं जी पास केली त्याच्यामध्ये क्रिमिनल लॉ बिल असेल त्याचा आम्ही रडाडून विरोध केला असता जर आम्ही हाऊसमध्ये असतो. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनचं जे बिल आलं त्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडियालाच त्याच्यातून काढले, म्हणजे भारत सरकारच ठरवणार इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष कोण होणार. त्याच्यानंतर प्रेस वर जो घात परवाच्या बिलमध्ये झालेला आहे तो एक महत्वाचा प्रश्न. आणि त्याच्यानंतर फोन टॅपिंग, म्हणजे आता तुमचे पेगॅसिस ऑफिशियलच करून टाकले केंद्र सरकारने, टेलिकॉमचं जे बिल आले त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे फोन कदाचित ऑलरेडी टॅपवरच, आमचे तर आधीपासून आहेतच, आता welcome to the club. त्याच्यामुळे तुमचंही आता आमच्या बरोबर गिनती झाली असेल आतापर्यंत. पण ह्या सगळ्यामध्ये ही चारी बिलं जी होती त्याला विरोधी पक्षातून लोकशाही मार्गाने त्यांना माहिती होतं विरोध होणार म्हणून त्यांनी काढलं. त्याच्यामुळे आणीबाणीचीच परिस्थिती झाली आहे, फक्त अघोषित ते ऑफिशियल नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत, आमचा विरोध आज मला विचाराल तर आमची जबाबदारी वाढली आहे. या देशामध्ये जर लोकशाही वाचवायची असेल तर आम्हाला पूर्ण ताकदीने लढायला लागेल आणि आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने इलेक्शन लढणारे लोक आहोत. त्याच्यामुळे विरोधक तर कोणीतरी असणार आणि असलाच पाहिजे ना, असं थोडी दडपशाहीनी थोडी असतं.
घरातही विरोधक उभं केलं ना ताई.
घरात ही आयडिओलॉजिकल विषय आहे. माझा आईचला पूर्ण विरोध आहे. आईच म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी याचा गैरवापर करतात. संजय राऊत काय म्हणतात, राऊत साहेब म्हणतात की इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी बाजूला ठेवा आणि इलेक्शन घ्या. नाही होत तसं. आता एक दीडशे खासदार भारताच्या इतिहासात असं झालेलं नाही. काय केलं होतं आम्ही? आम्ही तर काय म्हणत होतो, शेतकऱ्यांवर आणि जो हल्ला झाला त्याच्यावर चर्चा घ्या, पण केंद्र सरकारला चर्चा करायचीच नव्हती. आता पुंचमध्ये जी गोष्ट झाली आहे, तुम्ही विचार करा, पाच मुलं शहीद झाली आहेत आणि हा अटॅक करताना मग एवढं सगळं जम्मू काश्मीरमध्ये चांगलं चाललंय, मणिपूरमध्ये काय चाललंय, याचं उत्तर कोण देणार?
जम्मू काश्मीर आणि मणिपूर हे अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे आणि त्याचे रेपरकशन फक्त तिथल्या सीमेत नाहीयेत, त्याचे कुठे ना कुठे कुठे ना कुठे आज नाही उद्या त्याच्या आपल्याला अडचण येणार आहे. हे तुम्ही माझं भाषण प्लीज रेकॉर्ड करून ठेवा. ही अस्वस्थता कुठेतरी दिसते. गृहमंत्री म्हणून आधी पण जेव्हा देवेंद्रजी होते तेव्हा नागपूरला मी नाही मीडिया म्हणायचा की it is the crime capital of Maharashtra. माझा डायलॉग नाही, हा मीडियामधला. क्राईम कॅपिटल हे नागपूर झालेलं. आत्ताही नागपूरची बदनामी आम्ही करत नाही. नागपूरबद्दल आम्हाला इतका प्रेम आणि आदरच आहे आणि अतिशय सुसंस्कृत लोक नागपूरला राहतात. किती लोक तिथे झाले, तेवढी मोठी लिडरशिप महाराष्ट्राला नागपूरने दिलेली आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघता की नागपूरमध्ये क्राईम, देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम कसा वाढतो नागपूरचा, काय कनेक्शन आहे? आणि तुम्हीच आता म्हणताय बेल मिळाली किंवा नागपूरमध्ये आता पुण्यातच बघा ना, ड्रग्ज माफियाचा मी पर्दाफाश करीन. काय झालं? एक महिना झाला, काय झालं? काही नाही झालं. गृहमंत्र्यांनी काही केलं नाही. अहो, जालन्याचा लाठीचार्ज कोणी केला त्या महिलांवर आणि मुलांवर? याच गृहमंत्र्यांनी केला. मग आरक्षणाला एखादा व्यक्ती जर उपोषणाला बसतो, जालन्यामध्ये जी घटना घडली ती पूर्णपणे गृह मंत्रालयाचं फेलियर आहे आणि त्याला जबाबदार devendra fadnavis आहे. ते मला काय माहिती नाही त्यांच्यामध्ये काय चाललंय, पण एक मला फक्त वाईट एवढंच वाटतं की ज्या लोकांनी, ज्या भारतीय जनता पक्ष ओरिजिनल, आता ती भ्रष्ट जुमला पार्टी झाली, आधी ती भारतीय जनता पक्ष होता, तेव्हा ज्यांनी कष्ट केले, लाठ्या खाल्ल्या, आंदोलनं केली, ज्यांनी त्याग केला, ज्यांनी सतरंजा उचलल्या, ज्यांनी पक्षाचा झेंडा संघर्ष केला, ते सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे कुठे आहेत? म्हणजे ज्यांनी कष्ट केले ते आज कुठे दिसत नाही आणि पंक्तीला आज कोण बसले पूर्ण देश बघतोय सगळीकडे आणि आपल्या राज्यात तर तुम्ही बघताच आहे काय.
जागा
तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम आम खाओ पेड मत
पण काय वरिष्ठ पातळीवरती चर्चा झालेली.
ठीक आहे ना, राऊत साहेब ते बोलले आमची अंतर्गत दिल्लीमध्ये सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, पवार साहेब, संजय राऊतजी सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली. एक पंधरा दिवसात तुम्हाला सगळा फॉर्म्युला कळेल. हेच तर मी तुम्हाला सांगतेय, शिक्का मोर्तब करताय तुम्ही संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर. हे गँगवॉर चाललंय या कॅबिनेटमध्ये. संजय राऊत साहेब म्हणतायत ते अगदी बरं झालं. Data speaks for itself. आम्ही कधी खोटे आरोप करत नाही, डेटा ड्रिव्हन. जर या राज्यातल्या सगळ्यात ज्येष्ठ कॅबिनेट मंत्र्याला हे बाहेर बोलावं लागत असेल, याचा अर्थ आदरणीय माननीय भुजबळ साहेबांचा कॅबिनेटमध्ये कोणी ऐकतच नाही, त्यांचा मान सन्मान कॅबिनेटमध्ये होत नाहीये. तुमच्या सगळ्याच स्टेटमेंट मधून येतं ना बाहेर. आणि पहिल्यांदा नाही झालेलं, अनेक वेळा आधी झालेलं आहे. हे दुर्दैव आहे की ज्या गोष्टी कॅबिनेटमध्ये चर्चेला झाला पाहिजेत त्या दुर्दैवाने अतिशय दुःख वाटतं मला की महाराष्ट्राच्या ज्येष्ठ मंत्र्यांना टीव्ही आणि मीडियावर बोलावं लागतंय. याचा अर्थ कॅबिनेटमध्ये चाललंय काय गँग वॉर, जे संजय राऊत साहेब म्हणतायत ते पुन्हा एकदा खरं झालं की यांना प्रशासन करायचंच नाहीये. I C, income tax, C B I, E D, सगळे पक्ष फोडायचे, घरं फोडायची, सगळ्यांना भीती दाखवायची आणि मनमानी करायची. सर्वसामान्य माणूस त्याच्यात भरडला गेला तरी चालेल, हे सत्तेत राहिले पाहिजे. तर ते आता इलेक्शन कमिशन मध्ये केस चालली आहे, सुप्रीम कोर्टात केस चालली आहे, बघूया ना.
नाही, काल त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की अ, अजित पवार गटाकडनं कोण असेल, तर ते म्हणले की अजित पवार गट नाही म्हणायचं, राष्ट्रवादी. म्हणलं आम्ही देखील पुढे प्रश्न विचारला की अजून अ, ठरली नाही. ते म्हणले की मी म्हणतोय ना तर मी आज करेल, राष्ट्रवादीतच
अहो, ही लोकशाही आहे हो, लोकशाही.